नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2025 तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा फॉर्म भरायचा असेल, आता अभ्यासाची तयारी करायची. पण अभ्यासाची तयारी करायची असेल तर तुम्ही रणनीती किंवा दिशा ठरवली आहे का? कुठून अभ्यासाला सुरुवात करायची आहे, काय वाचलं पाहिजे, किती वाचलं पाहिजे, काय डेप्थपर्यंत वाचलं पाहिजे, प्रश्नांची काठिण्य पातळी काय, महत्त्वाचे टॉपिक कोणते, यासारख्या असंख्य प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जर मिळवायची असेल तर हा व्हिडिओ बघा. आणि लक्षात ठेवा की तुम्हाला TETच्या अभ्यासाला सुरुवात करायची असेल तर हा व्हिडिओ बघितल्याशिवाय अजिबात तयारी करू नका, कारण हा व्हिडिओच ठरवणार आहे तुमच्या अभ्यासाची रणनीती, अभ्यासाची दिशा आणि तुम्ही पात्र होणार आहात की नाही. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला 100% गॅरंटेड सांगणारा एकच घटक आहे जो सांगेल तुम्हाला की या वर्षीच्या TETला पात्र व्हायचं असेल तर काय करायचं. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. बघा त्यातला महत्त्वाचं तुम्हाला मी सांगतोय की उद्याच इग्नाइट अकॅडमीची ही टीम आहे, ह्या टीमने तुम्हाला आतापर्यंत खूप चांगलं मार्गदर्शन करत आलंय. 3000 प्लस शिक्षकांची नियुक्ती त्यांनी केलेली आहे, सो निवड केलेली आहे. सो यासाठी तुम्हाला ही टीम तुम्हाला घेऊन आली. बघा उद्या 12 वाजेपासून ते 8 वाजेपर्यंत सेशन आहे. जवळपास 8 तासांचं सेशन हे खूप महत्त्वाचं असणार आहे. आता हे सेशन कदाचित काही विद्यार्थ्यांना बघता येणार नाही, शिक्षक लोकांना बघता येणार नाही, पण त्यांनी मात्र नंतर तुमच्या वेळेत नक्की बघा, कारण या सेशनमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. हे सेशन म्हणजे काय, TET 2025 महामॅरेथॉन आहे. पेपर 1 आणि 2 चं काय, असा कराल अभ्यास तर यश हमखास, बदलता पॅटर्न, नवी रणनीती, ज्यामध्ये तुम्हाला 2024च्या पेपरचं पूर्ण अनालिसिस करून मिळणार आहे. 2025 मध्ये कसे प्रश्न येणार आहे याच्यात थोडक्यात तुम्हाला माहिती पर व्हिडिओ असणार आहे. सो हा व्हिडिओ बघायचा आहे, उद्या 12 वाजेपासून चालू होणार आहे, 8 वाजेपर्यंत आहे. यामध्ये तुम्हाला काय काय असणार बघा, 2013 पासून 24 पर्यंत तुम्हाला माहिती आहे की पहिली TET जी झाली 2013ला, आता शेवट झाली नोव्हेंबर 2024ला. मग यामध्ये काय बदल झालाय नेमका, किंवा बदलचे पॅटर्न काय आहे, कसा बदल होतो, कुठे बदल होतो, कोणत्या प्रश्नांमध्ये बदल होतो, कोणत्या टॉपिकमध्ये, विषयामध्ये बदल होतो. त्यातलं पहिलं म्हणजे विषयाचं वेटेज काय होतं, आता काय आहे, विषयाचं वेटेज कसं बदलत गेलं, कोणता विषय महत्वाचा आहे, त्या विषयामधले महत्वाचे टॉपिक कोणते जे की तुम्ही केले तर 100% तुम्हाला मार्क मिळणार आहे, असे टॉपिक कोणते 13 पासून 24 पर्यंत जे पाहिजे आपल्याला. त्यानंतर प्रश्नांचं बदलतं स्वरूप, सिंगल लाईन क्वेश्चन आहे की लेंदी क्वेश्चन आहे की कशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो, प्रश्नांचे पण पॅटर्न असतात, ते प्रश्नांचे पॅटर्न समजून घ्यायचे. त्यानंतर ह्या प्रश्नामध्ये काठिण्य पातळी कशी आहे, एखाद्या प्रश्नाला कदाचित विषयामध्ये सिंपल फॉर्ममध्ये आहे, मॉडरेट फॉर्ममध्ये की डिफिकल्ट फॉर्ममध्ये, प्रश्न वाचायला किती वेळ लागतो, हा बदलता पॅटर्न काय सांगतो तुम्हाला, वेळ पुरतो की नाही, वेळ पुरेल की नाही, वेळ पुरवायचा असेल तर कसं करायचं, याची स्ट्रॅटेजी सांगणारा हा शेड्यूल, हा व्हिडिओ असणार आहे. आणि 2024 मध्ये झालेली जी क्वेश्चन पेपर आहे नोव्हेंबर 2024 मध्ये, त्या क्वेश्चन पेपरचं डिटेलमध्ये अनालिसिस तुम्हाला ही टीम करून देणार आहे. दोन्ही पेपर, पेपर 1 पेपर 2. आता काही नाही वाटेल सर माझा फक्त पेपर 1चा पेपर 2 का बघावा, पेपर 1 पेपर 2 का बघावा, कारण तुम्हाला कळेल कॉमन घटक आहे, कॉमन घटकामध्ये प्रश्न कसे विचारले गेले, तुम्हाला बायफर्गेशन करता येईल आणि तुम्हाला काठिण्य पातळी ओळखता येणार आहे. सो सगळ्यांनीच हा व्हिडिओ बघितला पाहिजे, तुम्ही पण बघा, तुमच्या मित्रांना कळवा. इथे स्पर्धा नाही, इथे फक्त पात्रता व्हायचंय, पात्र व्हायचंय. सो तुमच्या विद्यार्थ्यांना कळवाच कळवा, तुमच्या मित्रांना कळवाच कळवा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि हा व्हिडिओ बघाच नक्की. आता परत प्रश्न येतो की हा व्हिडिओ बघून सर फायदा काय होणार आहे? मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, पण तरी एकदा सांगतो, ठामपणे सांगतो, विश्वासाने सांगतो. तुमचा मी मोठा भाऊ असेल, लहान भाऊ असेल, तुमचा मार्गदर्शक असेल तर तुम्हाला गॅरंटेड आणि खरं ते सांगतो तुम्हाला. यामध्ये बघा, अभ्यासाची आणि रणनीती आणि दिशा तुम्हाला ठरवायची असेल तर हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला इव्हन दो असं सांगेल, अभ्यासाला सुरुवात करण्याच्या अगोदर हा व्हिडिओ एकदा बघाच, मग अभ्यासाला सुरुवात करा, कारण तशी अभ्यासाला तुम्हाला दिशा मिळणार नाही. ज्याला आपण PYQ session म्हणतो ना, ते तुम्हाला जर पुस्तक घेऊन वाचायला बसलात ना 13 पासून 24 पर्यंत तुम्हाला कदाचित कदाचित 20 दिवस लागतील, 15 दिवस लागतील, पण तेच तुम्हाला आम्ही प्रत्येक विषयाची फॅकल्टी गेल्या कित्येक वर्षाचा अनुभव असं तुमच्या समोर येणार आहे आणि डिटेलमध्ये अनालिसिस करून देणार आहे. अगदी कमी वेळेत तुम्हाला समजून सांगणार आहे की तो विषय तुम्हाला कसा अभ्यासायचा आहे. सो अभ्यासाची रणनीती दिशा ठरवायला तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. अभ्यासासाठी कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. बरेच विद्यार्थी म्हणतात सर 2-2.5 महिन्यात होईल का अभ्यास, होईल का अभ्यास? मग ह्या 2-2.5 महिन्यात नुसता अभ्यास करायचा नाही, तर अभ्यासाचा पॅटर्न ठरवायचा आहे, अभ्यासाची दिशा ठरवायची आहे, कसा अभ्यास केला पाहिजे आपण, हे सगळं ठरवण्यासाठीच तर हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेतोय. आणि त्यातले त्यात हे दोन्ही पेपर जे आहे ना, त्यामध्ये कॉमन सिलेबस काय आहे आणि त्यात काय बदल होऊ शकतो हे समजून घ्यायचं. विद्यार्थी मित्रांनो, आमची टीम प्रचंड मेहनत घेते. उद्या आम्ही तुमचं पहिलं लेक्चर घेणार आहोत. उद्या TET, CTT, TETच्या सगळ्या बॅचेस, CTच्या सगळ्या बॅचेस, सगळ्या बॅचेस या म्हणजे उद्या 12 ते 7, 12 ते 8च्या दरम्यान सेशन आहे. बाकी बॅचेस म्हणजे चालू होणार, उद्या चालू होणार होत्या, पण या सगळ्याच मुलांनी आता हे सेशन बघायचं आहे, कारण प्रत्येक एक्झामचा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा म्हटलं तर पॅटर्न समजून घ्यावा लागतो, कशा पद्धतीने बदल झालाय, काय काठिण्य पातळी आहे, वेटेज काय असणार आहे, हे समजून घेण्यासाठीच हा व्हिडिओ आहे. सो तुम्ही पण बघा, इतरांना पण सांगा. कधी असणार आहे? 17 सप्टेंबर म्हणजे उद्याच. वेळ दुपारी 12 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत आहे. 8 तास दिल थमा के बैठो, महत्वाचं सेशन असणार आहे. टीम इग्नाइट सोबत असणार आहे. ही सगळी टीम तुमच्या समोर असणार आहे. प्रत्येक विषयाची सेपरेट फॅकल्टी, डेमो लेक्चर तुम्ही पाहिले असेल. 2-3 दिवसापासून डेमो लेक्चर आम्ही तुमच्यासाठी घेत आहोत. आता मात्र तुम्हाला हा शेवटचा टप्पा आहे ज्यामध्ये तुम्हाला दिशा ठरवायची आहे आणि परवापासून आपल्या बॅचेस पण चालू होत आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, गेट सेट रेडी, उद्यासाठी रेडी राहा. 12 ते 8 ह्या वेळेत ही पूर्ण टीम तुमच्या समोर येणार आहे. कुठे तर याच चॅनलवरती आहे, इग्नाइट अकॅडमीच्या चॅनलवरती आहे. याच्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लगेच जाऊन लिंकवरती क्लिक करून नोटिफाय करून ठेवा. उद्या 12 ते 8 वेळ काढून ठेवा. जर जमलंच नाही तर तुमच्या वेळेत नंतर तो व्हिडिओ नक्की बघा, पण अभ्यास करण्याच्या अगोदर प्रत्येकाने बघावा असा महत्त्वाचा व्हिडिओ. गेले कित्येक दिवसापासून आमची पूर्ण टीम याच्यावरती काम करते. सो नक्कीच या TET पात्र व्हायचं असेल तर पहिलं पाऊल आत्मविश्वासाचं पडलंच पाहिजे आणि त्याच्यासाठी टीम इग्नाइट तुमच्या समोर येत आहे उद्या 12 वाजता. सो भेटूया उद्या 12 वाजता, रेडी राहा उद्या 12 ते 8 या वेळेमध्ये. सो धन्यवाद.